प्रेयसीने केले प्रियकराचे आणि त्याच्या कुटुंबियाचे फोटो मॉर्फ. ही घटना आहे नाशिकमधील. या प्रकरणी प्रेयसीवर सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बघूया सविस्तर बातमी.
नाशिकमधून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रेमसंबंध संपुष्टात आल्यानंतरही संशयित प्रेयसीने आपल्या प्रियकराचे आणि त्याच्या कुटुंबियातील सदस्यांचे फोटो मॉर्फ केलेत. त्याचबरोबर ते प्रियकराच्या नातेवाईकांमध्ये आणि सोशल मीडियावर व्हायरल करत त्यांची बदनामी केली आहे. या प्रकरणी नाशिक सायबर पोलिसात संशयित प्रेयसी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रियकराच्या 65 वर्षीय वडिलांच्या फिर्यादीनुसार त्यांच्या मुलाचे संशयित मुलीशी प्रेमसंबंध होते, परंतु ते संपुष्टात आले. त्यानंतर संशयित प्रेयसीने प्रियकराचे आणि त्याच्या कुटुंबियातील मुलीचे फोटो मॉर्फ करून ते व्हायरल केले. तिच्या या कृत्यामुळे मुलाचे लग्न दोनदा मोडल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आलाय. पीडित प्रियकर आणि मुलगी एकमेकांच्या ओळखीतील असून ते पंचवटीतील घराजवळ राहतात. मुलगा परराज्यात नोकरीला असून ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊन 2021 पासून ते एकमेकांच्या प्रेमात होते. नंतर त्यांचे प्रेमसंबंध संपुष्टात आले होते. प्रेमसंबंध तुटल्याचा राग मनात धरून प्रेयसीने बनावट मेल आयडीद्वारे मुलाचे व्हॉट्सअप आणि फेसबुक प्रोफाईल बनविले. मुलीच्या नावे बनावट इंस्टाग्राम अकाउंट बनवून त्याद्वारे प्रोफाईलवर चॅटिंग आणि विविध स्टेटसद्वारे प्रियकराच्या बहिणीचा आणि इतर नातेवाईकांचा एका कार्यक्रमातील मूळ फोटो वापर करून अश्लील फोटोशी मॉर्फ करून तो इंस्टाग्रामवर व्हायरल केला. यामुळे बदनामी झाल्याचे फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक निरीक्षक कोरबू तपास करतायत. Bureau report, Saprem Marathi.